मिरज पंचायत समितीवर जिल्हा परिषद CEO यांची अचानक धाड, 60 ते 70% कर्मचारी गैरहजर, आओ जाओ घर तुम्हारा, कर्मचाऱ्यांना घाम फुटला, 57 कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावल्या, फेशल बायोमेट्रिक लावणार CEO विशाल नरवाडे. मिरज पंचायत समिती येथे अंधाधुंदी कारभार सुरू असल्याने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी सकाळी 10 वाजता अचानकपणे धाड टाकून वेळेत न आलेल्या कर्मचाऱ्यांची गैरहजेरी घेतली आहे. 10 वाजता पंचायत समितीचे गेट बंद करून प्रत्येक विभागात जाऊन अधिकारी कर्मचारी उपस्थित आहेत का याची स्वतः पाहणी केली. यावेळी 60 ते 70% कर्मचारी गैरहजर असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे आणि यावेळी वेळेत न आलेल्या कर्मचाऱ्यांना कडक भाषेत सुनावलं गेलं. हजेरी मस्टर घेऊन प्रत्येक विभागातील कर्मचाऱ्यांची हजेरी घेतली. मिरज पंचायत समितीमधील विविध विभागांमध्ये 91 अधिकारी आणि कर्मचारी वर्ग सध्या कार्यरत आहे. त्यामध्ये 57 कर्मचारी गैरहजर असल्याने त्यांना कारणे दाखवा नोटीस काढण्याचे आदेश कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी मिरज पंचायत समिती गटविकास ज्ञानदेव अधिकारी मडके यांना दिले आहेत. मिरज पंचायत समितीमधील सर्व विभागांचा आढावा घेऊन विशाल नरवाडे यांनी कार्यालय परिसरातील सर्व कचरा उचलण्याचे, त्याचप्रमाणे जीर्ण झालेल्या इमारतीच्या दुरुस्ती करण्याचे आदेश दिले. मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या अचानक कारवाईमुळे लेटलतीफ मनमानी कारभार करणाऱ्या कर्मचाऱ्यांना घाम फुटला. गटविकास अधिकारी ज्ञानदेव मडके यांचा कर्मचाऱ्यांवर वचक नसल्याने कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू आहे. जिल्हा परिषद क्षेत्रातील सर्व विभागांमध्ये वेळेचं बंधन याची सवय, त्याचबरोबर मिरज पंचायत समितीमध्ये फेशल बायोमेट्रिक मशीन बसवली जाणार असल्याची माहिती विशाल नरवाडे यांनी दिली आहे.
नमस्कार. आज सकाळी मी पंचायत समिती मिरज इथे आलो आणि सकाळी 10 वाजता आल्यानंतर असं कळालं की बरेच जण इथं गैरहजर आहेत, वेळेवर आले नाहीत. प्रत्येक विभागामध्ये जाऊन HOD आले आहेत का, अधिकारी कर्मचारी आले आहेत का, असं बघता जवळपास 60-70% गैरहजेरी आढळून आली. आम्ही प्रत्यक्ष गेटला बंद करून प्रत्येक हजेरी पत्रक जे रजिस्टर मेंटेन केला जातो त्यामध्येही दखल घेतली, तर त्यात हजेरी लावलेली नव्हती. काही जण फिरतीवर होते, फिरतीचं कारण सांगून ते फिरतीवरही नव्हते आणि ऑफिसलाही नव्हते, म्हणून त्यांना आम्ही व्हिडिओ कॉल करून त्यांची खात्री केली. त्यातले काही जण खरोखर फील्डवर आढळले, काही जण नव्हते. त्याचप्रकारे काही जणांनी सुट्टीचं नाव सांगून अर्ज आहे का नाही याचाही तपास करण्यात आला. आपल्या सर्वांना मी इथे सूचित केलेलं आहे की ऑफिशियल टाईम हा सकाळी 9:45 ते सायंकाळी 6:15 आहे आणि मध्ये दुपारी फक्त अर्धा तास शासकीय नियमानुसार 1:30 ते 2 किंवा 1 ते 1:30 एक अर्धा तासच फक्त आपण लंच ब्रेक घेऊ शकतो, बाकी सर्व वेळात आपल्याला ऑफिसला येणं अपेक्षित आहे. आम्ही जिल्हा परिषदला ही सवय लावलेली आहे, तिथे फेशियल बायोमेट्रिक लावून आता आम्हाला ऑनलाईन कळतं की कोण किती वाजता येतं. त्याचप्रमाणे आता आम्ही मिरज पंचायत समितीला सुद्धा फेशियल बायोमेट्रिक हे पुढच्या हप्त्यापर्यंत लावून तंत्रज्ञानाचा वापर करून जाणं येणं वेळेवर आहे का नाही यासाठी आम्ही सुनिश्चित करणार आहे. आणि आज जे गैरहजर आढळले त्यांना कारणे दाखवा नोटीस बोलवणार आहे. त्यांचे कारणे दाखवा जर संयुक्त आढळलं तर पहिली वेळ आहे, अन्यथा त्यांच्यावर त्यानुसार कारवाई करण्यात येणार आहे. BDO साहेबांना सुद्धा सूचित करण्यात आलं आहे. आपण मिरज पंचायत समितीचे सध्या अतिरिक्त कारभारमध्ये BDOंचा चार्ज दिलेला आहे, तर प्राथमिक जबाबदारी BDO यांची आहे. सामान्य प्रशासन विभाग BDOंच्या मार्फत याची काळजी घ्यायला हवी. सामान्य प्रशासन विभागालाही तसे सूचित करण्यात आलेले आहेत. आणि कोणतेही अधिकारी असो, कोणतेही कर्मचारी असो, जे लेट आहेत त्यांना पहिली वॉर्निंग ही कारण दाखवा नोटीस होणार आहे. शासकीय नियमानुसार जर 3 वेळेस महिन्यातून लगातार गैरहजर राहिले तर एक रजा त्यांची वजा केली जाते.
Bureau report, SBN Marathi, Miraj.